आता नारायणगडांचा लवकरच दसरा मेळावा आहे. कशी तयारी असणार आहे आणि यावेळी किती गर्दी होईल वाटतं?
बऱ्याच वेळाला आमच्या मराठा आंदोलनाला यांनी काय केलेलं आहे, संपलं, जरांगे पाटलाचं आंदोलन संपलं, मराठ्याची ताकद संपली. 14 ऑक्टोबर 2023ला मनोज जरांगे पाटलांना जी आंतरवाली सभा घेतली, 1 कोटी 47 लाख लोक तिथं आले. त्यानंतर थोडा कालावधी गेला, दसरा मेळावा घेतला. म्हणजे त्याच्या अगोदर ते म्हणत होते मराठ्यांची हवा संपली. मग नारायणगडला आपण बघितलं, नारायणगडला जवळजवळ 2.5-3 कोटी समाज बांधव आले. त्यानंतर म्हणे मराठ्यांची हवा संपली, मुंबईला गेलो, मुंबईला हवा बघितली. आता आम्हाला विजयी सभा जी घ्यायची आहे, कारण आम्ही जे मिळवलंय आता पूर्णच्या पूर्ण 6 कोटी मराठी हे नारायणगडला येणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट नकार दिला होता नारायणगडला, पण आम्ही ज्या सगळ्या समाज बांधवांनी आम्ही दादांना विनंती केली, कारण पहिला दसरा मेळावा आपण मागच्या वर्षी घेतला आणि ती परंपरा वर्षानुवर्ष चालली पाहिजे. त्यामुळं तर दादांचं म्हणणं होतं, नुकतंच आपण मुंबईहून आलो, सगळे आपले समाज बांधव थकले भागलेले, खर्च झालेले, आपल्याला बोलवायचे नाही. पण सगळ्या समाज बांधवाची इच्छा होती की नारायणगडचा जो दसरा मेळावा आहे याचा खंड पडू नये, त्यामुळे तो चिरंतर चालला पाहिजे. म्हणून दादानी तो नारायणगडचा जो हे आणि त्याच्यात सांगणे भावांनो, प्रत्येक व्यक्तीने हे मराठ्यांची अस्तित्वाची लढाई आहे. कारण दसरा मेळावा कशासाठी असतो? प्रभू श्रीरामांनी रावणाचं दहन केलं होतं. या ठिकाणी विचाराचं सोनं वाटलं जातं, त्या पद्धतीचं विचाराचं सोनं लुटण्यासाठी आपल्याला जायचंय. मुंबईला पाहिलं तुम्ही, पहिले एक दसरा मेळावा होत होता, आता 3-3 दसरा मेळावे होते. दसरा मेळाव्याचं लोकांनी राजकारण केलं, भांडवल केलं. मनोज जरांगे पाटील यांचं स्पष्ट म्हणणं आहे की दसरा मेळावा जरी घेतला मराठ्यांचा, तिथं राजकीय घोषणाबाजी होणार नाही, तिथं राजकीय कुणावरही चिखलफेक होणार नाही. प्युअर दसरा मेळावा आमचं श्रद्धास्थान आहे नारायणगड, मराठ्यांची पंढरी आहे आणि त्या ठिकाणी सगळ्यांनी शांततेत यायचं आणि विचारांचं सोनं मिळायचं.